आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
एकाचा जागीच मृत्यू. पालम तालुक्यातील पेठशिवनी येथे सुतगिरणीसमोर आज दिनांक 13 नोव्हेंबर गुरुवार रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ट्रक आणि स्कूटीमध्ये भीषण अपघात होऊन स्कूटी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मौजे आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील विश्वनाथ माधव मुतखेडे व विद्या विश्वनाथ मुतखेडे हे पती-पत्नी गंगाखेड तालुक्यातील मरडसगाव येथे विवाह सोहळ्यात उपस्थित राहण्यासाठी स्कूटीवरून जात होते. त्यांची स्कूटी लोहा गंगाखेड रोडवरील पेठशिवनी शिवारातील महात्मा बसवेश्वर मंदिराजवळ आली असता पालमकडून लोह्याकडे जाणारा भुसा वाहतूक करणारा ट्रक समोरून आला असता दोन्ही वाहनांची टक्कर होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात स्कूटी चालक विश्वनाथ माधव मुतखेडे यांचा जागीच मृत्यू झाला तर त्यांच्या पत्नी गंभीर जखमी झालेले असून जखमीला पेठशिवनी येथे दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटना घडताच ट्रक चालकाने तिथून आपला ट्रक घेऊन पळ काढला असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन थांबविण्याचा प्रयत्न केला असता तो कोणालाही ना जुमानता पळून जात असताना पारवा शिवारामध्ये अडवून पोलीस उपनिरीक्षक गणेश सवंडकर व बीट जमादार SP Kolmal यांनी घटनास्थळी धाव घेतली व पळून जाणाऱ्या ट्रकला ताब्यात घेऊन पालम पोलीस ठाण्यात जमा केले. तर मयताचे प्रेत हे पालम ग्रामीण रुग्णालयात उच्चस्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आले असून मृतांच्या नातेवाईकांनी या घटनेची माहिती मिळताच पालम पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. माझ्या ताब्यात पुर्णा नगरपालिकेची सत्ता द्या, आमदार रत्नाकर गुट्टे. पुर्णा नगरपालिका निवडणूक अंतर्गत मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी कार्यकर्ता मेळावा घेत पूर्णा विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदासाठी विमल लक्ष्मण कदम यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केले. तसेच मुस्लिम समाजाच्या काही प्रस्थापित नगरसेवकांचा खरपूस समाचार घेतला व माजी नगराध्यक्ष एकलारे यांनी शहरात दोन महापुरुषांचे पुतळे उभे केले, मात्र शहराचा कोट्यवधी रुपयांचा निधी फस्त केल्याचा गंभीर आरोप करत माझ्या उमेदवाराला संधी द्या, शहराचा विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. पूर्णा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राम मंदिर सभागृहात मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात गुट्टे यांनी नगराध्यक्ष पदासाठी विमल लक्ष्मण कदम यांच्या नावासह प्रभागनिहाय नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केले.
तसेच तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून पूर्णा शहरातील काही प्रस्थापित नगरसेवकांच्या हातात सत्ता दिली. त्यांनी शहराऐवजी स्वतःच्या विकासात भर करून शहर भकास केले. एकदा माझ्या उमेदवाराला संधी द्या. मी वचन देतो की पूर्णा शहराचा कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देत चेहरा बदलून टाकीन. पूर्णा शहर एक मॉडेल म्हणून ओळखले जाईल, अशी गवाही दिली. तसेच मुस्लिम समाजाच्या काही प्रस्थापित नगरसेवकांचा समाचार घेतला. यावेळी व्यासपीठावर मित्रमंडळाचे प्रभारी नितीन कदम, पूर्णा शहराध्यक्ष राजेश भालेराव, अस्लम पठाण, सलीम सौदागर, अब्दुल मुजीब, अखिल अहमद, शेख चांद, मखदूम कुरेशी, मधुकर गायकवाड, गणेश कदम यांच्यासह कार्यकर्ते, नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. गोहेगाव येथे महिलेचा विनयभंग प्रकरणी दोन सख्या भावावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सेलू तालुक्यातील गोहेगाव येथे एका 30 वर्षीय महिलेच्या विनयभंग प्रकरणी महिलेच्या शेजारी राहणाऱ्या दोन सख्या भावावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची घटना 10 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता घडली. अभयतावर बुधवार 12 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या नंतर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना घडल्यानंतर आणि दोन्ही भावांची एकाच घरी त्या महिलासोबत असभ्य वर्तन कसे केले, या महिलांची अशा प्रकारचा कंगावा केला, याची वेगळीच चर्चा या घटनेनंतर गोहेगावात होत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गोहेगाव येथील एका 30 वर्षीय महिलेला आरोपी भगवान मधुकर गोरे यांनी तिच्याजवळ जाऊन मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले व इतरही मागणी केली. आरोपी सुनील मधुकर गोरे यांनी त्याच घरात घुसून अश्लील भाषेत शिवीगाळ करून थापड बुक्क्याने मारहाण केली. या प्रकरणी महिलेने दिलेल्या सेलू पोलीस ठाण्यात फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 564/2025, कलम 74, 3, 33, 296, 115/235 भारतीय न्याय संहिता अन्वये भगवान मधुकर गोरे, सुनील मधुकर गोरे यांच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर घटनेचा तपास करत आहे. माजी नगरसेवकांच्या पुढाकारातून वार्ड क्रमांक 12मध्ये मुरूम टाकून रस्ता. माजी नगरसेवक सलीम तांबोळी, राम गुजर व विकास राजापुरे यांच्या वतीने संतोष गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 12मधील अलिबाग नगर, कृषी नगर, पंचशील नगर, जमजम कॉलनी या ठिकाणी रस्त्यावर झालेल्या खड्ड्यात स्वखर्चातून मुरूम टाकण्यात आले असून रस्ता सोयीकर करून देण्यात आला आहे. नागरिकांना ये जा करण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागायची व विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी या भागात खूप त्रास होत होता. हे सर्व लक्षात घेऊन माजी नगरसेवकांच्या वतीने स्वखर्चातून प्रभागातील विविध ठिकाणी मुरूम टाकण्यात आले आहे. यामुळे रस्ता सोयीकर झाला असून नागरिकांच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात येत आहे. सेलू पालिका निवडणूक एमआयएम पक्षाकडून लढविणाऱ्या उमेदवारांची मुलाखत. परभणी जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएम पक्षाकडून नगरपालिका निवडणूक लढविणाऱ्या परभणी जिल्ह्यातील उमेदवारांची मुलाखत आज दिनांक 13 नोव्हेंबर गुरुवार रोजी एमआयएम पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष सय्यद मोईन यांच्या दारुल सलाम एमआयएम पक्षाच्या कार्यालयात नांदेड येथे सय्यद मोईन, समीर साजिद बिल्डर, एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौसदेन यांच्या नेतृत्वात मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीत सेलू, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, पालम, सोनपेठ, पाथरी, पूर्णा शहरातील एमआयएम पक्षाकडून निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत दिली. या मुलाखतीत सेलू नगरपालिका निवडणूक एमआयएम पक्षाकडून लढविणाऱ्या इच्छुक उमेदवार एमआयएम पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेख वहीद, सेलू शहराध्यक्ष अब्रार बेग, सेलू युवा शहराध्यक्ष शेख सिराज, शेख अय्यूब, शेख आरिफ यांच्यासह आदींनी मुलाखत दिली. शिवसेना गटाच्या सुरेखा शेवाडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. जिंतूर नगरपालिका अंतर्गत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या गटाचे सुरेखा शेवाडे टाले यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केला. गेल्या काही वर्षापासून सुरेखा टाले या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटसोबत कार्यरत आहे. विशेषतः त्यांनी पक्षाच्या विविध कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. तळागाळातील कार्यकर्त्याबरोबर शेवाडे यांचा चांगला संपर्क राहिला आहे. महिलांमध्येही त्या चांगल्या लोकप्रियता आहेत. त्यामुळे सुरेखा शेवाळे यांना नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी बहाल केली जाईल अशी अपेक्षा होती. मात्र पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्याबाबत विलंब होत असल्याने सुरेखा शेवाळे यांनी स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे.
पूर्णा नगराध्यक्ष पदासाठी प्रेमलता एकलारे यांची उमेदवारी जाहीर. पूर्णा नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतर्फे प्रेमलता संतोष एकलारे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी दिली. पूर्णा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेते मंडळीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत खासदार संजय जाधव उपस्थित होते. या बैठकीतून अध्यक्षपदाकरिता एकलारे यांच्या उमेदवारीचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. खासदार संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेतून तो निर्णय जाहीर केला. पाथरी नगराध्यक्ष पदासाठी एक व सदस्य पदाकरिता चार उमेदवारी अर्ज दाखल. पाथरी नगरपालिका निवडणूककरिता आज दिनांक 13 नोव्हेंबर गुरुवार रोजी तिसऱ्या दिवशी एकूण नगराध्यक्ष पदासाठी एक व सदस्य पदाकरिता चार उमेदवारी अर्ज दाखल झाले आहे. 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्या दिवशी एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही. 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 10 अ मधून राजेश मंगल पाटील, प्रभाग क्रमांक 12 मधून शेख खदीर शेख खाजा यांनी नगराध्यक्ष पदासाठी, तर दुर्रानी अब्दुल हन्नान खान अब्दुल मजीद खान यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून सदस्य पदाकरिता उमेदवारी अर्ज दाखल केला. तर गुरुवारी नंदा प्रल्हाद भाले यांनी प्रभाग क्रमांक 11 क मधून, शेख शमीम फातेमा अब्दुल मलिक यांनी प्रभाग क्रमांक 8 ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.